प्रवरा फुटवेअरला 21 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल 7 सप्टेंबर ते 7 नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर 15% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, 9011777128. नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या वाढदिवसानिमित्तानं शिवजन्मभूमी जुन्नर येथील शिवनेरी किल्ला आणि परिसराची स्वच्छता मोहीम राबवली गेली. या मोहिमेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून सत्यजित तांबे यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते आणि मित्रमंडळ हजर होतं. जुन्नर चौकामध्ये असलेल्या शिवछत्रपतींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या श्रमदानाला सुरुवात झाली. यावेळी त्यांच्यासमवेत विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, मैथिली सत्यजित तांबे, संगमनेर तालुक्यातील हजारो कार्यकर्ते अशा 3000 कार्यकर्त्यांच्या ताफ्यानं शिवनेरीगड किल्ला स्वच्छ करून श्रमदान केलं. यावेळी कार्यकर्त्यांमधील उत्साह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. तरुण वर्गाचा मोठा जनसमुदाय शिवनेरी किल्ल्यावर जमा झाल्यामुळं संपूर्ण शिवनेरी किल्ल्यावर पांढऱ्या शुभ्र कपड्यांनी वेगळंच वातावरण पाहायला मिळालं. तर प्रत्येक प्रवेशद्वाराजवळ गाईडच्या माध्यमातून सर्व दरवाजांची माहितीही दिली जात होती. गोरक्षनाथ मदने सह Sukhdev Gadekar, C news Marathi, Shivneri. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.